चंद्रपूरच्या विसापूर येथील युवराज चिंचोलकर यांचे कुटुंबीय सर्वसाधारण परिस्थितीमुळे वाढले. मुलगा कुणाल याने नुकतीच दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली. पुढे काय घडलं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बल्लारपूर चंद्रपूर मार्गावरील सन्मित्र शैक्षणिक शाळेत कुणालला 11वीत प्रवेश घेण्यासाठी वडील युवराज चिंचोलकर व मुलगी वेदांती हे दुचाकीने निघाले होते. विद्यालयातील प्रवेशाचे काम आटपून राज्य महामार्गाने चंद्रपूरकडे वळत असतानाच भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत वेदांती व वडील युवराज रस्त्यावर कोसळले. त्या वाहनाने दुचाकीला बऱ्याच अंतरावर फरफटत नेले. दुचाकीचा चेंदामेंदा झाला. यात वेदांतीला जोरदार मार लागला. वडील रक्ताच्या थारोळ्यात पडले. दरम्यान काही वेळाने याच मार्गावरून रुग्णवाहिका आल्याने जखमी वेदांती व वडील युवराज यांना चंद्रपूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान वेदांतीचा दुर्दैवी मृत्यू झाला. वडिलांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले असून प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. भारतात अपघाताचे प्रमाण खूपच वाढलेले आहे. तेव्हा यासाठी आपण काय करू शकतो ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.